Jayraj Gade Jalna, Sudeep Kadam Parbhani,
रेडचा coach कोण आहे? त्या कोच मध्ये तिकडे थांब.
सुदीप कदम परभणी.
कुस्ती थांबवा एक मिनिट, इकडे थांबा आणि इकडनं चॅलेंज टाका. आम्ही काय समजायचं कोणी चॅलेंज टाकलंय?
चालू कुस्तीनंतर प्रेम कांबळे, आपलं sorry Prem Patil Kalyan red costume, प्र प्रिन्स दमाये भंडारा ब्ल्यू कास्टूम तयार राहायचे. साठ किलो, साठ किलो,
सुरू करा कुस्ती आप्पा, कुस्ती सुरू करा.
साठ किलोच्या सर्व खेळाडूंनी तयार राहायचंय.
चालू अगोदर आले चॅलेंज त्याचं. चालू ते बरोबर होते नाही, ऍक्शन संपल्यावर टाकलं त्याने. ये इकडं, तिघं कन्फरन्स करा, तिघं जण. ए थांब थांब, त्याला बोलव इकडं फाईट माणसा. ए तुझा तुझा तिकडं मॅच चेअरमन फिरव रे. ते करा तिघं दोघं हे करा.
त्यांनी चॅलेंज का टाकलं ते विचारायचं ना.
त्याला चॅलेंज कशाचा विचारू?
झालेल्या कुस्तीमध्ये सुदीप कदम परभणी विजयी.
मला एक मला एक ऍक्शन वाटली रेडची पहिली एक
रेडची ऍक्शन आहे तिथली आणि हा तिथली
Prem Patil Kalyan red costume, Prince Damaye Bhandara blue costume.
बरोबर आहे ब्ल्यूचे, रेडला दोन पॉईंट दाखवा.
रेडला दोन करा.
Prince Damaye, Prince Damaye Bhandara blue costume. चला पैलवान लवकर. प्रेम पाटील हात वर कर.
नंतर ते
प्रिन्स दमाये.
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कॉस्ट्युम परिधान केलेला
चालू कुस्तीनंतर
आदित्य सावंत विजयी.
साठ kilo Shrikant Shegar Latur red costume,
Rishikesh Lahange लाल चला आतमध्ये.
Sunny Phulbali Beed blue costume.
Jyotiraditya Pimpri Chinchwad निळा. यानंतर तयार राहायचं गुरुराज पाटील कोल्हापूर लाल, सारंग पाटील कोल्हापूर निळा.
डोकं टेकलं परत होल्ड झालं. असं झालं, त्याचं डोकं टेकलं नसतं तर धरलं. त्याचं म्हणणं बरोबर आहे, डोकं टेकलं नसतं तर दोन. म्हणजे त्याचं म्हणणं बरोबर आहे, मी डोक्यामुळे धरलं नाही.
मॅट सी वरती चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय गुरुराज पाटील लाल, सारंग पाटील निळा. आणि त्यानंतर तयार राहायचंय सत्यम जाधव अहिल्यानगर लाल, प्रज्वल चटदुखे चंद्रपूर निळा.
स्टॉप. जळगाव संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कॉस्ट्यूम आर्यन पवार जळगाव विजय.
तीस सेकंद विश्रांती. लाल पाच, निळा एक.
ज्ञानेश्वर शिंदे कोल्हापूर रेड कॉस्ट्यूम पहिला पुकार. विशाल श्रेमकर पुणे जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्यूम.